पंतप्रधानांसह ९ केंद्रीय मंत्री, 19 राज्याचे मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींसह शपथविधी सोहळ्याला कोण कोण असणार, भाजप नेत्याने सांगितली यादी. भाजप नेते प्रसाद लाड यांनी शपथविधी सोहळ्याला कोण कोण उपस्थित राहणार याबद्दल माहिती दिली आहे. तर आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सध्याचं जे सरकार असणार आहे ते महायुतीचं सरकार बसणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून भाजपचे सर्वश्रेष्ठ नेते माननीय देवेंद्र साहेब, नंतर 2 उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे गटाचे प्रवक्ते माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री आणि अजित पवार साहेब हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. Maharashtra CM swearing in ceremony guest list. Maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमताने विजय मिळाला आहे. भाजप, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गट पक्षांनी 200हून अधिक जागा तर भाजपाने एकट्याने 130पेक्षा जास्त जागा जिंकल्या आहेत. या ऐतिहासिक विजयानंतर राज्यात महायुतीचे सरकार स्थापन केले जाणार आहे. यासाठी महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी 5 तारखेला मुंबईतील आझाद मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या मैदानावर आयोजित करण्यात आला आझाद मैदानावर आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या तयारीला सध्या वेग लागला असून 3 डिसेंबर शपथविधी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी भाजपच्या नेत्यांची बैठक देखील झाली. या बैठकीनंतर या शपथविधी सोहळ्याला नेमकं कोण कोण उपस्थित राहणार असल्याबद्दल भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी सविस्तर माहिती दिली आहे. या शपथविधी सोहळ्याला कोणते नेते आणि मंत्री उपस्थित राहणार यावर बोलताना प्रसाद लाड म्हणाले की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंहजी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Shivraj Singh Chauhan, Nitin Gadkari असे 9 ते 10 केंद्रीय मंत्री येतील. त्याबरोबरच 19 म्हणजे 19 महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या शपथविधीला येणार आहेत.
त्याबरोबरच सर्वधर्मीय गुरुवर्य, साधुसंत देखील आशीर्वाद देण्यासाठी या कार्यक्रमाला येणार आहेत. याशिवाय 5 ते 10 हजार लाडक्या बहिणी येतील. त्यांची वेगळी बसण्याची सोय केली आहे. मुंबईतील हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी असे 5,000 लोक येतील. कार्यकर्ते आणि 2 ते 2.5 हजार शेतकरी वेगवेगळ्या भागातून येणार आहेत. वारकरी, डबेवाले येणार आहेत आणि 40 ते 50 हजाराहून कार्यकर्ते सभास्थळी दिसतील, असे प्रसाद लाड यांनी स्पष्ट केले आहे. शपथविधी कार्यक्रमाच्या तयारीविषयी बोलताना लाड पुढे म्हणाले की, आझाद मैदान येथे आम्ही 40,000 खुर्च्यांचा बंदोबस्त केला आहे. याव्यतिरिक्त 2,000 VIP आणि VIPंची वेगळी व्यवस्था केली आहे. हा एक अभूतपूर्व सोहळा संपूर्ण देशाला पाहायला मिळेल. महाराष्ट्रात जेथे LED screen आहे तिथे हा सोहळा लाईव्ह दाखवला जाईल. ते पुढे म्हणाले की, उद्धव ठाकरेंना निमंत्रण देणार का? प्रसाद लाड यांना उद्धव ठाकरेंना शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण दिले जाणार का, असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर लाड म्हणाले की, हा प्रश्न तुम्ही JADच्या सेक्रेटरींना विचारला तर बरं होईल. पण नियमानुसार माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना सरकारच आमंत्रित करतं. येणं न येणं हा कोतेपणा दाखवणं हा त्यांचा प्रश्न आहे, असे उत्तर लाड यांनी दिले. तर हा सोहळा अभूतपूर्व राहणार आहे. त्यामध्ये.